Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण झटपट मांदेली फ्राय कशी करायची ते बघणार आहोत. तर हा आहे मांदेली मासा, म्हणजे मांदेली नावाचा फिश आहे हा. तर हा फिशचा प्रकार आहे, बऱ्याच लोकांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी सांगते. तर मांदेली मी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि त्याला थोडा वेळ मीठ लावून ठेवलेलं. तर मीठ लावून ठेवल्यानंतर ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर हे पहा, वरचे खवले साईडचं वगैरे सगळं काढलेलं आहे आणि ही मांदेली अशी स्वच्छ करून घेतलेली आहे. मध्ये आधीच आपण मीठ लावून ही धुवून घेतलेली आहे, त्यामुळे मी एक्स्ट्राचं मीठ याला घालणार नाही आहे. यामध्ये मी घालत आहे लाल तिखट, म्हणजे थोडीशी हळद, अगदी मोजकं साहित्य घालतोय आपण, थोडीशी आलं लसूण पेस्ट आणि यामध्ये घालायचे थोडंसं लिंबू. लिंबूऐवजी तुम्ही थोडा चिंचेचा कोळ किंवा थोडं अगळ घातलं तरीही चालेल. आता हे छान आपण सगळ्या माशांना लावून घेणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर स्वस्तात मस्त असे हे मासे आहेत. हे मासे अजिबात महाग नसतात, अगदी स्वस्त भेटतात. आणि यामध्ये हा असा लवचिक मासा आहे, हे बघा, बघू शकता तुम्ही, अगदी फ्लेक्झिबल आहे. तर यामध्ये काटे असतात पण ते अगदी बारीक असतात. हे छान असे कुरकुरीत क्रिस्पी फ्राय केले तर अगदी काट्यासकट तुम्ही चावून हे खाऊ शकता. तर हे छान आपण मीठ मसाला लावून ठेवलेला आहे. तर थोडा वेळ हे असंच ठेवून द्यायचं आणि नंतर आपण हे फ्राय करणार आहोत. तर आपण मांदेलीला छान सगळा मसाला लावून घेतलेला. तर आता वरचं जे कोटिंग आहे म्हणजे वरचं आवरण, त्यासाठी मी इथे घेतलेला आहे रवा. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडं लाल तिखट म्हणजे मिरची पावडर, थोडीशी हळद आणि थोडं मीठ. तर आता हे छान एकत्रित मिक्स करून घेऊया आणि मग मासे फ्राय करूया. हे जे मासे आहेत ते यामध्ये घालून छान असं कोट करून घ्यायचं आहे आणि छान त्याला रवा पीठ लावून घेऊया. इथे एक मी तवा घेतलेला आहे आणि तव्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. तर इथे मी शॅलो फ्राय करणार आहे. तर कमी तेलामध्ये देखील अगदी छान कुरकुरीत मासे भाजून होतात. दाखवते त्या पद्धतीने उलटसुलट करून मासे छान असे तव्यावर ठेवायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातात. तुम्ही बघू शकता मी कसे मासे ठेवते ते.
तर हे पहा, छान मासे ठेवलेले आहेत आणि आता अगदी अर्धा चमचा तेल पुन्हा सोडायचं आपल्याला याच्यावर. आणि हे छान रंग बदलेपर्यंत मंद ते मध्यम आचेवर छान कुरकुरीत दोन्ही साईडने भाजून घ्यायचे आहेत. तर सांगितल्याप्रमाणे हे मासे भाजायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन भाजून होतात. तर एका साईडने तरी मासे छान भाजलेले आहेत, रंग देखील बदलला आहे, बघू शकता तुम्ही. तर अशाच रंगावर हे छान भाजून घ्यायचे आहेत दोन्ही साईडने. तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे मासे छान भाजून होतात. आणि मासे शॅलो फ्राय केले तर आरोग्याच्या दृष्टीने देखील ते चांगलं आहे आणि तेलाची देखील बचत होते, कारण तेलाला माशाचा वास लागल्यामुळे ते तेल आपण पुन्हा वापरू शकत नाही. तर हे पहा, दोन्ही साईडने मासे छान भाजून झालेले आहेत. पापलेट फ्राय तेही अगदी चार चमचे तेलामध्ये कसे फ्राय करायचे ते बघणार आहोत. आता मासे एकदा धुवून घेतलेले आहेत, याला मीठ लावायचं आहे. मीठ जरा जास्त प्रमाणात लावायचं आहे. माशांना मीठ छान लागलं तरच ते चवीला छान लागतात, नाही तर मग फिके फिके लागतात. तर आता मिठामध्ये घोळून मी एक अर्धा तास हे ठेवून देणार आहे. तर बघा, पाणी छान सुटलेलं आहे, माशांमध्ये मीठ चांगलं मुरलेलं आहे. जर तुम्हाला घाई असेल, झटपट करणार असाल तर अगदी पाच मिनिट का असेना पण जास्त मिठामध्ये हे लावून ठेवायचे. आणि आता पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मीठ लावून मासे असेच फ्राय करायचे नाही आहेत, आधी धुवून घ्यायचे. आता मासे धुवून घेतलेले आहेत. याला आपण मगाशी मीठ लावलेलं होतं, ते धुवून टाकलेलं आहे. आता अगदी थोडंसं मीठ घालते मी, मीठ जास्त घालायचं नाही आहे कारण माशांना पुरेसं मीठ लागलेलं असतं. थोडीशी हळद घालायची आहे. ते बघा, दोन्ही बाजूला देखील थोडी थोडीशी हळद मी टाकलेली आहे. तर हा मध्यम आकाराचा मासा आहे, त्यामुळे अख्खे फ्राय करते. मोठे असतील तर तुम्ही त्याचे काप करून घेऊ शकता. आता ही मिरची पावडर आहे, म्हणजे लाल तिखट, आणि आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर यांचीही पेस्ट आहे. याच्यामध्ये लिंबू रस घालणार आहे. लिंबू रसामुळे चव छान लागते. लिंबू नसेल तर तुम्ही आगळ घातलं किंवा कोकमाचं पाणी घातलं तरीही चालेल. तर बघा, आता हे सगळं हाताने छान माशांना चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आतपर्यंत सगळा मीठ मसाला लागलं पाहिजे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त देखील घेऊ शकता. तर बघा, माशांना छान पेस्ट, मीठ मसाला वगैरे लावून चोळून घ्यायचं आहे. कोट करून घ्यायचे आहेत चांगले मासे त्यामध्ये. पेस्ट घातल्यामुळे माशांना चव छान लागते. एका डिशमध्ये मी दोन चमचे तांदळाचे पीठ घेत आहे आणि एक चमचा बारीक रवा घेत आहे.
अर्धा चमचा लाल तिखट, चिमटभर हळद आणि अगदी थोडंसं मीठ. फक्त त्या रव्याला आणि पिठाला चव लागली पाहिजे म्हणून. मीठ जास्त प्रमाणात घालायचं नाही आहे, नाहीतर मासे खारट होतील. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा, जो काही मॅरिनेट करून घेतलेला मासा आहे तो यामध्ये चांगला घोळवून घ्यायचा आहे. रवा पीठ सगळीकडे छान लागलं पाहिजे. दाखवते त्या पद्धतीने सगळ्या बाजूने छान मासा त्या ह्याच्यामध्ये कोरड्या रव्या आणि पिठामध्ये कोट करून घ्यायचा आहे. तर हे मासे मी शालो फ्राय करते, म्हणजेच तव्यामध्ये असे फ्राय करते. जर तुम्ही डीप फ्राय करणार असाल तर तांदळाचे पीठ एक चमचा आणि रवा त्याच्यापेक्षा दुप्पट म्हणजे दोन चमचे घ्यायचे आहेत. माशांना कोटिंग करून झालेलं आहे. आता तव्यावर मी अगदी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तर तेलाला अजिबात जास्त लागत नाही. मी चार चमचे म्हटलेले आहे, पण जवळपास इथे तीन चमच्यांमध्येच मासे सगळे छान फ्राय झालेले आहेत. तर तवा मोठा आहे आणि अजून जागा आहे, त्यामुळे एकाच वेळेस दोन्ही मासे बसू शकतात. तर हे बघा, दुसरा देखील पापलेट इथे घातलेला आहे आणि तेल असं पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून माशांना तेल चांगलं लागलं पाहिजे. तर आता एका बाजूने एक मिनिटभर मासा मध्यम आचेवर छान फ्राय करून घ्यायचा आहे. एक मिनिट झालेला आहे. आता दुसरी बाजू पलटी करून त्या बाजूने देखील एक मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. तर मासे भाजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. रंग किती सुंदर आलाय ते बघू शकताय तुम्ही आणि मासे छान कुरकुरीत होतात. फक्त मोठ्या आचेवर हे फ्राय करायचे नाही आहेत. गॅसची आच मध्यम ते मंद असावी. तर दुसऱ्या बाजूने देखील एक ते दीड मिनिट छान हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा, दुसऱ्या बाजूने देखील मासा चांगला भाजलेला आहे, फ्राय झालेला आहे. वरचं आवरण छान कुरकुरीत होतं आणि आतून मासा छान सॉफ्ट असा ज्युसी होतो. तुम्हाला जर वाटलं तेल कमी पडतं, तुम्ही आणखी तेल घातलं तरीही चालेल, पण इथे हे मासे जवळपास तीन चमच्यांमध्ये तीन चमचे तेलामध्ये छान फ्राय झालेले आहेत. तर बघा, कमी तेलामध्ये कमी मेहनतीमध्ये झटकीपट पापलेट फ्राय तयार झालेले आहेत. आणि मस्त चटपटीत बांगडे कसे फ्राय करायचे ते आपण बघणार आहोत आणि सोबतच खूप साऱ्या टिप्स देखील मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
इकडे मी बांगडे घेतलेले आहेत, जे अख्खे आहेत, साफ केलेले आहेत स्वच्छ. जर तुम्हाला बांगडे साफ करता येत नसतील तर तुम्ही तशी कमेंट करा, मी बांगडे अगदी सविस्तर साफ कसे करायचे त्याचा व्हिडिओ देखील लवकरच बनवेन. तर हे बांगडे मी असे छान साफ करून त्याला असे काप मारून घेतलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही अशा खाचा मारता तर त्यामध्ये असा मीठ मसाला मुरून बांगडा अतिशय चवीला लागतो. तर सर्वात महत्त्वाचं असतं याला मीठ लागणं. कोणत्याही माशाला मीठ लागणं हे महत्त्वाचं असतं. तर याला मी आधी मीठ लावून ठेवलेलं आहे आणि थोडा वेळ हे एक अर्धा तास ते तासभर, म्हणजे कमीत कमी अर्धा तास तरी ठेवावं लागतं. तर मी हे मीठ लावून ठेवते. मीठ छान याच्यामध्ये मुरेल, त्याच्यानंतर आपल्याला ह्याला धुवून घ्यायचं आहे.
तर हे पहा, आपण स्वच्छ करून घेतलेले बांगडे. तर मीठ लावल्यानंतर हे मी धुतलेले आहेत आणि मी शेपटीकडचा भाग यासाठी ठेवलेला आहे कारण ते दिसायला छान दिसतं आणि फ्राय बांगड्यांना खूप छान वाटतं ते. तर यामध्ये आधी आपण घालायचं आहे थोडंसं अगळ. तर माशांना जर आंबटपणा असेल तर छान वाटतं आणि याचा वास देखील येत नाही, म्हणून याच्यामध्ये आंबट घालावं लागतं. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घाला. तुमच्याकडे जर आगळ नसेल तर तुम्ही कोकमं पाण्यात भिजवत घालून त्याचं पाणी घातलं तरीही चालेल, नाहीतर तुम्ही लिंबाचा रस घातला तरीही चालेल. तर यामध्ये आपण घालणार आहोत आलं लसूण पेस्ट. तर मासे किती आहेत त्या प्रमाणात घालायचे, अगदी जास्त घातलेली नाहीये, एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. इथे मी दोन चमचे कोल्हापुरी मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर घेतलेली आहे, जेणेकरून याचा कलर छान येतो. कोल्हापुरी मसाल्याची चव छान येते म्हणून मी घेतलेला आहे. तर हे आधी सगळं छान मिक्स करून घेऊयात, जेणेकरून माशाला ते अगदी छान लागलं पाहिजे. तर हाताने छान असं एक जीव करून ते चोळून घ्यायचं आहे, अगदी खाचांमध्ये वगैरे पण गेलं पाहिजे ते. छान असं सगळ्याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी खाचांमध्ये त्या मसाला गेलेला आहे आणि याच्यामुळे याची चव खूप छान लागते. तर आता आपण माशांना जे काही वरती कव्हरला लावायचं असतं भाजण्यासाठी ते बघतोय. तर इथे मी घेतलेला आहे एक वाटी रवा आणि इथे पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे ते कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. तांदळाचा तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे याला छान असा क्रिस्पीनेस येतो आणि बाइंडिंग छान होतं. फक्त रवा लावला तर थोडा रवा असा सुटसुटीत सुट्टा सुट्टा होतो. जर हे आपण तीन असं छान कंबाईन केलं तर वरचं कोटिंग जे आहे ते मस्त क्रिस्पी आणि छान होतं असं. आणि यामध्ये मी एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, इकडे मी एक चमचा मिरची पावडर घेतलेली आहे आणि इकडे कोल्हापुरी मसाला, जेणेकरून याला चव अशी छान लागेल. तर तुम्ही फक्त रव्यामध्ये भाजलं तरीही चालेल, फक्त तांदळाच्या पिठामध्ये भाजलं तरीही चालेल, फक्त कॉर्नफ्लॉवर लावलं तरीही चालेल. तर मी इथे सगळं हे मिक्स करून घेते आणि छान असं एकजीव आधी आपण हे सुक्कं असं पीठ तयार करून घेऊयात. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या पिठाला मीठ मसाला छान लागला पाहिजे. एकदा मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की मासे ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे तुमचे मासे होतील. तर इथे आपण माशांना छान असं सगळं मीठ मसाला वगैरे लागलेला आहे, लावलेला आहे. यामध्ये मी मीठ यासाठी घातलं नाही, तुम्हाला प्रश्न पडला असेल मी यामध्ये मीठ का घातलं नाही, तर आपण आधीच मिठामध्ये मासे मुरत ठेवले होते, त्यामुळे त्यांना पुरेसं असं मीठ लागलेलं असतं. वरून मीठ टाकायची गरज नाही आणि वरतून मसाला वगैरे घातलेला आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये मिठाची जास्त गरज नाही. तुम्हाला असं वाटलं की तुमचा मासा असा फिक्का फिक्का वाटतोय किंवा तुम्ही पटकन असं एक पाच दहा मिनिटात मीठ लावून ठेवून लगेच केलं असेल तर थोडं तुम्ही मीठ वरतून टाकू शकता. आणि इकडे आपण हे सुक्कं पीठ देखील तयार झालेलं आहे. तर यामध्ये असा हा मासा घोळवून घ्यायचा आहे छान. तर कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचे पीठ घातल्यामुळे याला छान असं सगळं स्टफिंग लागलं जातं, हे छान असं कोट होतं. तर हा मासा जो आहे तो सगळीकडून छान असा घोळवून मस्त असा दाबून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी सगळ्या माशांना छान असं कोट करून घेते किंवा रवा लावून घेते आणि नंतर आपण तो भाजूयात. इथे मी एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तर इकडे मी शालो फ्राय करत आहे मासे. तर तुम्ही हवं तर डीप फ्राय देखील करू शकता, पण डीप फ्राय केल्यानंतर ते तेल आपण परत परत वापरू शकत नाही, कारण माशांना एक वास असतो आणि तो वास त्या तेलामध्ये उतरतो. तर त्यापेक्षा तुम्ही जर असं शालो फ्राय केलं तर आरोग्याच्या दृष्टीने देखील ते छान आहे आणि तुमचं तेल देखील मग खराब होत नाही. तर इथे तेल आपलं छान तापू द्यायचं आहे आणि अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्ही बांगडे फ्राय करता ते खूप छान लागतात. त्याला पेस्ट वगैरे लावल्यामुळे एक चव वेगळी येते. तर हे तेल छान असं पसरून घ्यायचं. तर नॉनस्टिक पॅनमुळे काय होतं की तेल आपल्याला कमी लागतं आणि बांगडे चिकटून बसणार नाहीत त्याला. लोखंडी भांड्यांमध्ये देखील मासे फ्राय केल्यास खूप छान चव लागते त्याची आणि वास देखील येत नाही. तर मासे टाकताना एक शेपटीकडच्या भागाने आणि एक तोंडाकडच्या भागाने असं टाकायचा, म्हणजे व्यवस्थित तो भाजता येतो आपल्याला. तर हे पहा, तर या छोट्या छोट्या कुकिंगच्या टिप्स असतात ज्या आपण फॉलो केल्या तर स्वयंपाक करणं सोपं होतं, सोयीस्कर होतं. आपण एका एकसारखे जर चार मासे टाकले तर ते व्यवस्थित सुटसुटीत भाजले जात नाहीत, अडचण अडचण होते. तर हे पहा, एक उलट एक सुलट अशा पद्धतीने जर तुम्ही टाकला तर त्या पॅनमध्ये सगळीकडून तो मासा छान भाजला जातो. तर गॅसची आच खूप मोठी करायची नाहीये, मंद ते मीडियम आचेवर छान असे मासे कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची आच जर तुम्ही मोठी केली तर वरचं आवरण फक्त करपणार, आतून मासे छान असे सॉफ्ट होणार नाहीत आणि वरचं आवरण देखील कुरकुरीत असं होणार नाही. तर तुम्हाला जर क्रिस्पी आणि मस्त असं छान मासा हवा असेल तर थोडी वाट बघितली तरी हरकत नाही, पण मध्यम ते मंद आचेवर मासे छान भाजून घ्यायचे आहेत. तर प्रत्येकी दोन मिनिट असं आपण भाजून घ्यायचं आहे. माशांना शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर थोडं थोडं तेल घालून दोन दोन चमचे दोन्ही साईडनी मासा छान भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, एका साईडने छान आपण भाजलेला आहे, आता दुसऱ्या साईडने देखील छान भाजून घ्यायचं आहे.
तर हे पहा, मस्त आवरण असं कुरकुरीत भाजलेलं आहे. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने छान मासे भाजून झालेले आहेत. आशा आहे तुम्हाला रेसिपी नक्की आवडली असेल. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे घंटी वाजवायला विसरू नका. भेटूया नव्या रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.